हॅलो, आमच्या अँटेलियामध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज घेऊया छोटीशी home tour आणि सुरुवात करूया गणपती बाप्पांच्या दर्शनाने आणि स्वामींच्या दर्शनाने. हे पेंटिंग जे बघताय तुम्ही ते मी केलेलं आहे. कसं वाटतंय ते नक्की सांगा. आणि छोटीशी इंटेरियर टूर पण देणार आहे. तर हे स्टार्टिंगला मी असं थोडंसं डेकोरेटिव्ह दिया आयटम्स ठेवलेले आहेत, जे की फेस्टिवलमध्ये यूज होतो. आणि स्टार्टिंगलाच हे असं टेम्पल युनिट आहे, जे की खूप सिम्पल ठेवलेलं आहे. ॲक्रेलिकमध्ये नाही केलं, कारण त्यामध्ये बरीच धूळ जमते आणि ती साफ करायला बराच वेळ जातो. हे असं छान दिसतं आणि मेंटेनन्स पण खूप इझी जातं त्यामुळे. आणि हे असं बसून पण आपण पूजा करू शकतो. छान आहे ना? कसं वाटलं नक्की सांगा. आणि ही वॉल अशी आम्ही डिझाईन केलेली आहे, मोल्डिंग यूज केलेलं आहे. TV unit बघू शकता. home tour दाखवण्यामागचा उद्देश असा की साफसफाई झालेली आहे आणि एक मेमरी राहते, त्यामुळे मी हा व्हिडिओ करत आहे. ह्यामध्ये काही शो ऑफ नाही आहे, फक्त हेतू हाच की आमच्या स्वप्नातील घराच्या आणि आवडीच्या सर्व वस्तूंची एक छानशी आठवण तुमच्यासोबत शेअर करायची आहे. ही गॅलरी बघू शकता, त्याचा मी सेपरेट व्हिडिओ नक्की बनवेन. आता फक्त home tour च दाखवत आहे. आता चला आपण जाऊया माझ्या कर्मभूमीमध्ये, म्हणजे युद्धभूमी, जिथे 2 मिनिटाच्या मॅगीपासून ते 1 तासापर्यंतची पुरणपोळी बनलेली आहे. अशी ही कर्मभूमी तुम्ही बघू शकता. मी आज थोडीशी साफसफाई केलेली आहे, तर त्याचा आनंद इतका होतोय की त्यामुळे मला राहवलं नाही व्हिडिओ करण्यापासून. तर हे असं फर्निचर केलेलं आहे, ह्यामध्ये मी माझा ओव्हन ठेवलेला आहे. कसा वाटतोय नक्की सांगा. अजून बरेच डेकोरेटिव्ह आयटम्स ॲड करायचे आहेत, ग्रीनरी ॲड करायची आहे. तर तुम्ही तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कनेक्टेड राहा, जेणेकरून मला पण उत्साह वाटेल की तुमच्यासोबत असे छान छान कंटेंट शेअर करावेत. चला तर आता येऊया मास्टर बेडरूममध्ये. तर हे कर्टन्स ओपन करते, असं अजून लुक छान येईल बाहेरचं. तर हा बघू शकता मास्टर बेडरूम, ह्याचा वॉल आम्ही असा डेकोरेट केलेला आहे. वॉल पॅनेलिंग आणि थोडं गोल्डन स्ट्रिप्स यूज केल्या आहेत. हेडबोर्ड बघू शकता बेडचं. आणि हे डेकोरेटिव्ह आयटम्स, हा माझा पर्सनल फेवरेट आर्टिकल कसं आहे. 2 TV आहेत, एक हॉलमध्ये आणि एक बेडरूममध्ये, पण एक पण बघण्यासाठी वेळ नाही मिळत.
तर हा ड्रेसिंग युनिट कसं ऑर्गनाईज केला हे बघायचं असेल तर नक्की कमेंट करा, आपण त्याचा वेगळा ब्लॉग बनवूया. वॉर्डरोब ऑर्गनायझेशनचा पण व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की कमेंट करा. चला तर आता आपण आलो आहे माझ्या मुलाच्या रूममध्ये, जे की आहे खूपच फ्रेश आणि त्याची थीम आहे ब्लू. त्याला आवडीचा कलर ब्लू आहे, त्यामुळे ब्लू थीम ठेवलेली आहे. आणि हे छोटंसं मनी प्लांट अजून जास्त रिफ्रेशिंग वाटतं. तर हे त्याचे टॉईज काही ठेवलेले आहेत आणि हा वॉलपेपर तुम्ही बघू शकता किती क्यूट आहे ना. आणि वॉलपेपरलाच मॅचिंग आम्ही असं बेडशीट पण सिलेक्ट केलेलं आहे. त्याचे काही कार्टून्स, फेवरेट कार्टून्स ठेवलेले आहेत. आणि हे रोलर ब्लाइंड कर्टन्स जे की छान वाटतात. आता तुम्ही बघू शकता त्याचे मेडल्स, एवढे सारे मेडल्स. आता तो थर्डला आहे तर एवढे मेडल्स त्याचे आहेत. ऑलिम्पियाड, NOF सारे आहेत, काही स्कूलचे आहेत. आता हे वरती त्याचे छोटेसे टॉय, थोडेसे टॉईज आहेत आणि हे ट्रॉफी आहे NOFची, स्टार परफॉर्मर्सची. ही त्याचे फेवरेट टॉईज. परत एक ट्रॉफी फर्स्ट ग्रेडला मिळालेली. हा त्याचा स्टडी युनिट आहे, तर त्यामध्ये फक्त त्याचंच सामान असतं. ह्या रूममध्ये त्याचंच आहे सर्व काही, कपडे वगैरे सर्व त्याचंच आहे. आणि खेळणी वगैरे खाली ठेवलेली आहे, काही बेडमध्ये आहेत, थोडकीच वर ठेवलेली आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला ह्या रूममधलं फर्निचर? आणि हो, आम्ही सर्व रूममध्ये हे ॲटम बल्बचे व्हाईट कलरचे आमच्या थीमला मॅच होतील असे फॅन बसवलेले आहेत, जे की रिमोटने ऑपरेट होतात आणि खूप छान असे आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला माझा होम टूरचा व्हिडिओ नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा.